स्लो चालवायची सायकल स्लो. जो सगळ्यात शेवट राहील त्याचा नंबर येईल. सायकल स्लो चालवायची. स्लो सायकल म्हणजे काय? सायकल स्लो चालवणे. जो मागं राहील त्याचा नंबर, जो पुढं जाईल त्याचा नंबर नाही अजिबात. जो मागं राहील त्याचा नंबर. पाय टेकला लगेच बाजूला जायचं. पाय टेकल्यावर बघा, पाय खाली टेकला बाजूला जायचं. जो पुढं जाईल. पाचवी ते सातवी लहान गट, पाचवी ते सातवी लहान गट स्लो सायकल स्पर्धा, प्रवरा माध्यमिक विद्यालय भुते टाकळी. स्लो सायकल स्पर्धा. सायकल सरळ चालवायची. माग जो राहील तो पहिला, जो माग सगळ्यात राहील तो पहिला. हा यश आपलं कृष्ण अशोक फुंदे तिसरा क्रमांक आलेला आहे. इयत्ता पाचवी, इयत्ता पाचवीचा आहे तो.
भवार घ्या दुसरा.
भवार दुसरा आलेला आहे. अभिजित पहिला आला.
अभिजित पाहिला.
चला मोठा गट, मोठ्या गटाची दोनदा होणार आहे, विद्यार्थी संख्या जास्त असल्यामुळं. चला मोठ्या गटाचे मुलं चला, नियम ध्यानात घ्या, नियम सांगितलेले. ज्याचा पाय टेकल त्यांनी बाहेर जायचं आणि सायकल नेऊन द्यायची पाठीमागे. लिंबाच्या झाडाखाली पोच करा सायकल. सायकल लिंबाच्या झाडाखाली पोच करायची. जो मागं राहील त्याचा नंबर, ज्याचा मागं राहील त्याचा नंबर. चल सायकल इकडे घेऊन ये. कोण गेला एक पुढं बरं. सायकल स्लो चालवा. अतिशय सुंदररित्या स्लो सायकल स्पर्धा सुरू आहे. प्रवरा माध्यमिक विद्यालय भुते टाकळी. अतिशय सुंदररित्या परीक्षक समोरच बसलेले आहेत बघा, परीक्षक समोर बसलेले आहेत, भगत सर आणि टाकळकर सर. चला हळूहळू चला. यातील जे 3 विजेते असतील त्यांची पुन्हा या अगोदर झालेल्या विजेत्यांबरोबर स्पर्धा असेल. मोठ्या गटामध्ये जास्त विद्यार्थी होते, त्यामुळे दोनदा स्पर्धा घेण्यात येत आहे. चला सुरू करा.
चल ना सागर.
पद्मश्री जयंती सप्ताहानिमित्त विद्यालयामध्ये स्लो सायकल स्पर्धा प्रवरा माध्यमिक विद्यालय भुते टाकळी या विद्यालयामध्ये स्लो सायकल स्पर्धा मोठा गट. आजच्या या स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून सुरीत भगत सर, टाकळकर सर, त्याचप्रमाणे विभागाचे प्रमुख स्वतः मी गोडगे सर. मोठा गट स्पर्धा सुरू आहे. विद्यार्थी स्पर्धेचा आनंद घेताना पाठीमागे दुसऱ्या स्पर्धेचे विद्यार्थी लगेच तयार होत आहेत. पोता शर्यत, स्लो सायकल स्पर्धा मोठा गट. प्राथमिक शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भगवान नगर या शाळेचे विद्यार्थी देखील स्पर्धा पाहण्यासाठी या विद्यालयामध्ये आलेले आहेत. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात अतिशय सुंदररित्या स्पर्धा पार पडत आहे. पोता शर्यत, पोता शर्यत. चला पट पट, कोण पाहिला येतं बघूया. कोण सगळ्यात पुढं गेलं बघा बरं. कोण एक नंबरला आलाय बघा. कोण एक नंबरला आलाय बघा. कोण रेषेच्या पुढं आधी गेलं? घुले गेला एक नंबर. घुले, घुले एक नंबर, 2 नंबर बाळकृष्ण, 3 नंबर तो. बाकी चला चला, घुलेची उडी अगोदर गेली ती एक नंबर. चला पोते शर्यत मोठा गट, 8वी ते 10वी मोठा गट. जो सर्वात पुढं जाईल त्याचा एक नंबर. चला स्पीड वाढवा बघा, स्पीड वाढवा, स्पीड वाढवा. कोण पुढं गेलं बघा बघा. 3 झाले झाले झाले. मुलींची पोते शर्यत लहान गट, लहान गट मुलींची पोते शर्यत. हळू पळा, तोंड पडल बघा. पद्मश्री जयंती सप्ताहानिमित्त विविध खेळ स्पर्धा प्रवरा माध्यमिक विद्यालय भुते टाकळी या विद्यालयामध्ये आयोजित करण्यात आलेल्या होत्या. आज त्याचा दुसरा दिवस.